Nandini Tayde, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. Dongrale गावातील 4 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमाला कठोर शिक्षा द्यावी, निळे निशाण संघटनेची मागणी. नाशिक जिल्हा मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 4 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करणाऱ्या विजय खैरनार या नराधमाला पोलिसांनी अटक केली असून राज्य सरकारने महिला व मुलींच्या दृष्टीने तात्काळ एक विशेष कायदा पारित करून पोलिसांना तपास प्रक्रियेत निष्पन्न झालेल्या पुराव्याच्या आधारे त्याला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी, जेणेकरून भविष्यात कुठल्याही महिलेवर, मुलीवर कोणी अत्याचार करण्याचे धाडस करणार नाही आणि चिमुकल्यांना आपले प्राण गमवावे लागणार नाही. या मागणीकरिता दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी तहसीलदार कार्यालय येथे तरुणांच्या उपस्थितीत निळे निशाण संघटनेच्या वतीने नायब तहसीलदार पवार व पोलीस निरीक्षक धारबडे यांना निवेदन देण्यात आले. त्याप्रसंगी निळे निशाण संघटनेचे विलास तायडे, सागर तायडे, मिलिंद सोनवणे, विनोद तायडे, संतोष गजरे, विशाल गजरे, सागर गजरे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी विलास तायडे, ABN news live Marathi.